जावं, त्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यावी आणि जर उत्तर देता आले नाहीत, आरोपात तथ्य असेल तर अर्ज माघारी घेणार का, असं आव्हान दिलं.
कोणी केलं? साहेब, मी काल गांधी मैदानावरूनच आलो अर्ज भरायला, लोक किती होते बघितलेलं आहे. <clears throat> आणि मी सांगतो आता उदयनराजेंनी त्यांचं समर्थन शेवटी काय ते राजे आहेत आणि माझे त्यांचे चांगले संबंध आहेत, मी त्यांच्यावर बोलणार नाही, त्यांनी किती माझ्यावर बोलावं, परंतु मी कार्यकर्ता म्हणून चांगलं काम करेन. परंतु साताऱ्यामध्ये चर्चा आहे कोण कसा आहे कोण कसा आहे, त्याच्यावर मी जास्त भाष्य न केलेलं बरं आहे.
साहेब, एखाद्या चित्रपटाचा एका डायरेक्टर असतो कुठला तरी मागे. आतापर्यंत जर तुम्ही सगळा प्रवास सांगितला, तुमच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत, तुम्ही तुमच्या स्वतः म्हणताय की माझ्यावर ते सगळे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, तुम्हाला त्या मांडवाखालनं जावं जावं लागलेलं आहे. ह्या सगळा खटाटोप करण्यापाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे?
तो तुम्ही शोधा. असं आहे, मी त्या बाबतीमध्ये एक मागणी केली होती. अजून एक सत्य सांगतो की ज्यावेळेला माझ्यावर एक केस टाकली गेली होती की शौचालयाच्या बाबतीमध्ये, जिथं काही त्या केसमध्ये म्हणजे वाईट एवढंच वाटतं की एखादा मोठा कुठल्या जर आरोप झाला मी समजू शकतो, त्यावेळेला मी मागणी केली होती आणि त्यावेळेला सभागृहातले कागदपत्र देतो, यामध्ये ज्यांनी आरोप केला तो आत्महत्या करत होता, त्याची चौकशी करावी. बघा, मी मुद्दाम सांगतो, त्यावेळेला माझ्याकडं दोन्ही उत्तर आहेत. ह्यांच्या चौकशीच्या वेळेला बोलले ही पण चौकशी करू आणि ही पण चौकशी करू, हे मला सांगितलं गेलं होतं. आता मला कळत नाही की एकाची चौकशी जरूर झाली, पण ज्यांनी आत्महत्या करायच्या बाबतीमध्ये कोणी प्रवृत्त केलं त्याच्याकडे पुरावे येतात, वाईस तुम्हाला मॅसेज दाखवेल, तो मॅसेज कोणी पाठवले, कशा पद्धतीने केलं, काय काय केलं, व्हॉट्सअप कॉल आहे, सगळे सगळे रेकॉर्ड आहे, सगळे रेकॉर्ड त्यांनी पोलीस स्टेशनला दिले. नवरा बायको जाऊन बसले, त्याची आजपर्यंत चौकशी झाली नाही. एक ओळीचा पोलिसांचा रिपोर्ट आला की यामध्ये चौकशी करण्यासारखं काही नाही. आश्चर्य आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं दोन्ही चौकशा करू, मग एक चौकशी होते आणि दुसरी चौकशी होत नाही, याचा अर्थ त्यामध्ये सगळं राजकारण कडून येतं ना.
साहेब, आमदार महेश शिंदेनी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यात बावीस एप्रिलला जो काही निर्णय दिलाय न्यायालयानं, नेमका तो निर्णय काय सांगतोय?
तुम्ही म्हणत नाही, तुम्ही जे म्हणता बावीस एप्रिलचा जो निर्णय आहे, आता कसा आहे प्रत्येकजण आपल्या सोयीने करतोय. म्हणून मी मगाशी काय बोललो, म्हणून मी काय बोललो मगाशी मगाशी काय बोललो, न्यायालयाच्या दालनामध्ये ते सिद्ध होऊन द्या. दोन हजार सोळा पासून अजून सिद्ध झालेलं नाही, तुम्ही लक्षात घ्या. दोन हजार सोळा पासून ते त्याला स्टेटस को होता, त्यात कोर्टात असं म्हणणं होतं की व्यापाऱ्यांनी जे रिट पिटिशन दाखल केले त्याचा पण निकाल लागेल, त्यावेळेला ह्याच्या संदर्भामध्ये विषय होईल. आम्ही कुठल्या प्रकारचा दोषी नाही. आता उदयनराजे उमेदवार आहेत, त्यांनी त्यांची बाजू घेऊन, कारण काय त्या शेवटी त्यांना समोर मी उमेदवार आहे म्हटल्यानंतर त्यांना गेल्या दोन चार दिवसामध्ये जो काही रिपोर्ट मिळतोय त्यामुळे त्यांची तो विषय ते करतील ना, ते इश्यू करणार नाही. मी असं म्हणाल ना, मेडिकल कॉलेज का बंद पडलं, हायवेचे केबलवाल्यांचं का बंद पडलं, मी त्यांच्यावर बोलणार नाही. कारण शेवटी ते आपण आरोप करण्यापेक्षा आपण लोकांच्या जनतेमध्ये कामाच्या दृष्टिकोनातून जाऊ. ते मोठे नेते आहेत, परंतु चुकीच्या माणसाच्या पाठीमागे उभे राहू नये अशी माझी विनंती आहे. आदेश सोयीने लावणे एवढीच माझी विनंती होती. आता ते सोयीने लावण्याचा प्रयत्न करता. आदेश काय दिलाय त्याच्यानंतर कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे, त्या एकोणीस तारखेच्या आदेशाचा सोयीने लावताना कोर्टाने आदेश दिलेला आहे. तो किती तारखेला दिला तो तुम्हाला सांगतो. ही जजमेंट आहे कोर्टाची बारा एप्रिलची. त्या बारा एप्रिलच्या जजमेंटमध्ये कोर्टाने स्पष्ट सांगितलं की आम्ही कोणावर कारवाई करा असं सांगितलेलं नाही, आम्ही कारवाई करा असं सांगितलं नाही, तुम्ही चुकीचा अर्थ लावताय. आणि तशा प्रकारचा पूर्वीच्या आदेशावर ह्यांनी ज्याप्रमाणे जगलरी केली ती जगलरी कारवाई करण्यासाठी होती, राजकीय कारवाई करण्यासाठी होती. मी आजही तुमच्या पत्रकारांच्या समोर सांगतो, अगदी स्मरून परमेश्वरासमोर सांगतो, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही. तरी सुद्धा समोर जायची तयारी ठेवली पाहिजे. पण राजकीय अधिकाराचा वापर जो सध्या होतो त्याचा न होता एक तर न्यायालयामध्ये होऊन द्या किंवा जनतेच्या न्यायालयात होऊन द्या, त्यामध्ये जे काय होईल त्याला निश्चितपणाने समोर जायची तयारी आपली आहे. पण अधिकाराचा उपयोग करून तुम्ही गुन्हे दाखल करा आणि यांना आतच ठेवा, ही लोकशाही होऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि मी प्रामाणिकपणाने सांगतोय की ह्यामध्ये तुम्ही सर्व पत्रकार येत असेल किंवा उदयनराजे म्हणतात गांधी मैदानापेक्षा, मी उदयनराजेंना आणि तुम्हाला सर्वांना बरोबर घेऊन तो व्यापाऱ्यांमध्ये जाऊ आणि सगळ्यांच्या समोर जाऊ, मार्केटमध्ये जिथं घडली घटना ना तिथे जाऊया. त्या घटनेमध्ये जर त्या लोकांनी सांगितलं ना की नाही ह्याच्यामध्ये असं असं झालं तर मी पाहिजे ते हरेल.
तुम्ही त्या नाव का नाही घेत सर?
साहेब दोन हजार सोळा साहेब दोन हजार सोळाला तुमचं सरकार होतं ना, दोन हजार सोळाला कोणा सरकार होतं?
हा हो ना,
नाही नाही आपलं नव्हतं. नाही नाही भाजपचं दोन
साहेब, ज्या ज्या वेळेला तुमच्यावर
साहेब, त्या फिल्मचं
हजार सोळाला
आरोप
नाव तुम्ही
भाजप.
तरी पण एवढ्या आरोप.
का नाही घेत?
हा.
ज्या वेळेला तुमच्यावर आरोप झाले त्यावेळेला ते पृथ्वीराज चव्हाणांनीच तुमची चौकशी करायला हवी असा आरोप काल महेश शिंदेंनी केला होता. मात्र त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी केलं नाही. मग यात तथ्य काय? पृथ्वीराज चव्हाण बोलतात त्यात तथ्य आहे की महेश शिंदे बोलतात त्यात.
नाही, याच्यात तुम्हाला सांगतो का, असं आहे की आत्ताच्या घडीला आरोप करून गैरसमज पसरून देण्याचा नवीन खूळ असतं. जनतेच्यामध्ये आपले अशा प्रकारचे गैरसमज करून कशा प्रकारे होईल त्यात काही तथ्य नाही. मी मगाशी सांगितले, मी कागदपत्र दिलेले आहे, त्या आता देतो तुम्हाला. त्यामध्ये एका अधिकाऱ्यांनी मागणी केल्यानंतर त्याच्यावर चौकशी समिती नेमावी आम्ही मागणी केली, राज्य सरकारने ती ॲक्सेप्ट केली, चौकशी समितीचा अहवाल आला, त्यामध्ये आम्ही दोषी दाखवलेलं नाही आणि त्याच्या पद्धतीचे दोषी न दाखवल्यामुळे आम्ही क्लीन आहोत. तरीसुद्धा आपण म्हणता त्याप्रमाणे मग सगळेच चौकशी करायची झाली तर माझं म्हणणं आहे की सरकारने सगळी चौकशी करावी. मंत्र्यांनी ऑर्डर कशी काढली, पणन संचालकाने ऑर्डर कशी काढली, ज्या पणन संचालकाने आमची चौकशी नेमाची सांगतायत त्याच पणन संचालकांनी ह्या ठिकाणी ॲक्सेप्ट केलेला आहे ना. पणन संचालकांनी त्याला मान्यता दिली की सहाशे रुपयात देऊन टाका म्हणून, तेच पणन संचालक आता चौकशी करताय. म्हणजे सरकारचा दबावाचं तंत्र वापरलं जात आहे, त्याचा हा परिणाम आहे.
एक मिनिट.
साहेब तुम्ही साहेब तुम्ही त्या त्रिकुटाचं नाव का नाही दिलं?
हा
त्या त्रिकुटाचं जे षडयंत्र करताय तुमच्या तुमच्या विरोधात जे षडयंत्र करताय त्याला स्पष्टपणे नाव का नाही?
नाही, मी आता यांची नावं सांगितली ना, यांची नावं पण सांगितली. बघा, शेवटी प्रशासनावर कोणी असो, ज्या सरकार असतं त्या सरकारमध्ये असणाऱ्या लोकांनी प्रशासनावर किती दबाव आणायचा. आता या सातारा जिल्ह्यामध्ये आमदार सर्वांना जर असं वाटत असेल की आम्ही फार मोठे आहोत, कलेक्टरपासून एस पीपासून जिल्ह्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांवर काय काय कशा पद्धतीने चाललंय तसाच अधिकाराचा उपयोग होतोय सगळीकडं, आणि हे दुर्दैव आहे.
साहेब, साहेब, ऑर्डर ऑर्डरमधलं एक शेवटचं वाक्य आहे, अतिशय महत्वाचं आहे. It is clarified that in the case any action or intention of criminal proceedings is undertaken by Director of Marketing, the petitioners are free to raise a challenge to the same in accordance with the law. म्हणजे आता एक असं वाटतंय का आपल्याला की तुमच्यावरती अटकेची कारवाई होऊ शकते आणि तुम्हाला अरेस्ट होऊ शकते असं वाटतंय का?
नाही नाही मी मी तुम्हाला आताही सांगतो, अटकेची कारवाई त्यांनी काल स्टेटमेंट दिलं, मी क्लिअरिफिकेशन करणार. मी अटकेच्या संदर्भामध्ये कधी ते म्हणतात मग घाबरलेत का काय, मी अजिबात घाबरत नाही, मी घाबरत नाही. फक्त एकच आहे की अटकेच्या संदर्भामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून कारवाई होऊन द्या, यंत्रणेचा वापर करून कारवाई करणं आणि ह्याला काही त्याला हे योग्य होत नाही असं माझं म्हणणं आहे.
त्यांनी सौनिकांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही ऍक्शन घ्या म्हणून.
हा
महेश शिंदे जे म्हणतायत परवा एक प्रेस कॉन्फरन्समध्ये एक असं म्हण- म्हणतात ते की सौनिकांनी आता ऍक्शन घेणं गरजेचं आहे, पणन संचालकांनी आता याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे आणि तुमच्यावर कारवाई करायला पाहिजे.
नाही, सौनिकांनी जो रिपोर्ट दिलेला आहे त्या रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की संचालक मंडळ याच्यात दोषी नाही.
तुम्ही रिपोर्ट अर्धा वाचताय. सोनिकच्या रिपोर्टमध्ये सोनिकने सांगितलेलं आहे की याच्यामध्ये संचालक मंडळाचा अजिबात दोष नाही, फक्त त्यांनी सूचना अशी केलेली आहे की यामध्ये त्यांचे पैसे रेडी रेकनर परिणाम घ्यावे आणि व्यापाऱ्यांकडून वसूल करावे. आम्ही एफ एस आय पण वाटप केलेला नाही, एफ एस आय बाजार समितीच्या ताब्यात आहे. आणि त्यांनी सांगितलं की याच्यात दोषी कोण आहे याची चौकशी करावी. मग अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत का कोण आहे, का एक्स वाय आहे का वाय आहे का झेड नाही ना.
दोषी कोणी आहे हेच अजून माहित नाहीये.
एक गोष्ट सांगू तुम्हाला, तुम्ही प्रश्न विचारला ना,
तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करायचा असेल समजा, यांच्यावर गुन्हा दाखल करायचा असेल समजा, पण त्याच्यावर दोषारोप तर टाकला पाहिजे ना.
हा.
दोषी कोण आहे हे जोपर्यंत अजून सिद्ध होत नाही असंच सांगणार का नाही आंबेकरावर जा आणि गुन्हा दाखल करा, ते होऊ नये, आमचं तेवढंच म्हणणं आहे.
एक एक गोष्ट सांगतो, एक एक एक
नाही, नाही, साहेब, माझं म्हणणं असं आहे की तुमच्यावर जर हे म्हणजे खोटे आरोप करत असतील, तुमची बदनामी करत असतील, तर तुम्ही त्यांच्यावर आरोप दावा दाखल करणार आहात का?
शंभर टक्के असं आहे की अशा पद्धतीचे सातत्याने वारंवार होत आहे. त्या बाबतीमध्ये जर अशा प्रकारची नाक एक उमेदवार म्हणून मी आहे, नाक बदनामी करण्याचे पुरावे नसताना शंभर टक्के त्याच्या आबरू नुकसानचा दावा मी दाखल करेन.
एक ते जे खरं खोटं बोलतात ना त्याची दोन उदाहरणं आहेत. एक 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 मिनिट, त्यांनी दोन गोष्टीचं तुम्ही समजून घ्या. त्यांनी काय सांगितलं की आमच्या काळात आम्ही वाटप केलंय गाड्यांचं म्हणून, ते वाटप नव्वद एक्क्याण्णव आणि आम्ही चेअरमन बॉडी आली आठला.
ते कागद आणलेलेच ना रे, प्रिंट करून आणली का कागद?
हा एक प्रश्न आहे. पृथ्वीराज चव्हाणांनी हा विषय केलेला नाही. दोन हजार चौदाला आमची बॉडी गेली, सरकार बदललं गेलं राज्यातलं आपलं.